नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत सीमा भागातून. कर्नाटक आर टी ओचा महाराष्ट्र सीमेवरील रस्त्यावर घिरट्या. आर टी ओला चुकवण्यासाठी अवजड वाहने सुसाट वेगाने धावू लागली. उमदी विजयपूर महामार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून कर्नाटक आर टी ओ अधिकारी वाहन घेऊन कारवाई करीत आहेत. या रस्त्यावर आर टी ओ गाडी फिरत असल्याने कारवाईच्या भीतीने अवजड वाहने सुसाट वेगाने जाताना दिसत आहेत. त्यामुळे सामान्य नागरिक, दुचाकीस्वारांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. शुक्रवारी पुन्हा कर्नाटक आर टी ओ अधिकारी या महाराष्ट्र सीमेवरील रस्त्यावर मडसनाळ फाटा या ठिकाणी येऊन थांबले होते. रस्त्यावर येणाऱ्या अवजड वाहनावर कारवाई करत चिरीमिरी गोळा करण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू असल्याचे तेथील नागरिकांनी सांगितले. त्यावेळी या आर टी ओ अधिकाऱ्यांना जत तालुका काँग्रेस प्रवक्ता सेलचे उपाध्यक्ष राज चव्हाण व जनस्वराज्य पक्षाचे संख जिल्हा परिषद गटाचे युवा नेते विनायक सबकाळे यांनी विचारले असता त्यांनी थातूरमातूर उत्तरे दिली. कर्नाटकचे आर टी ओ अधिकारी महाराष्ट्रातील रस्त्यावर येऊन कारवाई कसे काय करतात, असा सवाल इथं उपस्थित होताना दिसतोय. त्यामुळं अशा पद्धतीने रस्त्यावर उभं राहून आर टी ओची गाडी आणि अधिकारी हे मनमानी पद्धतीने चिरीमिरी गोळा करत असल्याचा आरोप देखील नागरिकांनी केलेला आहे. त्यामुळे संबंधित विजयपूर येथील मुख्य आर टी ओ अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहावं, अशा आर टी ओ विभागातील अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशी मागणी या महाराष्ट्र आणि सीमा भागातील नागरिकांनी केलेली आहे.